निसर्गाच्या सान्निध्यात असलेल्या नगरजवळील साईबन कृषी पर्यटन केंद्रामध्ये हुरडा सुरू झाला असून असंख्य लोकांनी त्याचा आस्वाद घेतला. तर हुरडासाठी सध्या रोज गर्दी होत आहे. सुट्टीच्या दिवशी बुकिंग फुल होत असल्याची अशी माहिती डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी दिली. डॉक्टर सुधा कांकरिया म्हणाल्या की हुरडा ही महाराष्ट्रीयन आणि भारतीय संस्कृती असून त्यामुळे निसर्गाच्या सान्निध्यात आपण राहिल्याचा एक वेगळा स्वर्गीय आनंद मिळतो. डॉक्टर प्रकाश कांकरिया म्हणाले की वनराईने दिलेल्या प्राणवायूमुळे आपण जिवंत राहतो, याचे भान ठेवायला माणूस विसरला आहे. आपल्या स्वार्थासाठी जंगलतोड करून प्रदूषण वाढले असून सगळ्यांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. आम्ही मागील 25 वर्षापासून साईबनची केलेली ही निर्मिती आमची धरणी मातेला एक वेगळी अशी भेट आहे. तसेच साईबनला मोहन धारिया आणि ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचे मार्गदर्शन लाभल्यामुळे हे धाडस करू शकलो, याचा उल्लेख केला. डॉक्टर कांकरिया दाम्पत्याच्या दूरदृष्टी आणि अथक परिश्रमामुळे साईबनची निर्मिती झाली. जिथे अनेक शतके गवतही उगवले नाही अशा खडकाळ उजाड माळरानावर मोठ्या परिश्रमाने पाणी अडवा आणि जिरवा या तत्वाचा अवलंब करून 100 एकरवर वनराई उभी केली आहे. साईबन कृषी पर्यटन केंद्राचा परिसर सर्वत्र हिरवा झालेला असून मुलांना आकर्षित करणारी सर्व प्रकारची खेळणी आणि मनोरंजन करणारे प्राणी, आंब्याच्या झाडाखाली वनभोजनाचा सुखद आनंद घेण्यापूर्वी लुसलुशीत गरमागरम हुरडा, चटण्या, गोडीशेव, रेवडी, गोड आंबट बोरे, उकडलेला मका कणीस, पेरूच्या फोडी आणि ऊसाचा रस हे सर्व असलेल्या साईबनमध्ये हुरडा पार्टीची मजा म्हणजे अनोखा आनंद लोकांना मिळतो. माळरानावर अवतरलेला संपूर्ण स्वर्गच आपल्या हाती आला की काय असे वाटू लागते. पपेट शो आणि बैलगाडी हे एक विशेष आकर्षण आहे. डोनाल्ड डक, मिकी माऊस आणि अलिबाबाची गुहा आणि उंच उंच टेकड्या, त्याच्या बाजूने जाणाऱ्या रेल्वे गाडीचा कर्कश आवाज आणि मोहित करणारे परिसरातील संगीत, जुन्या नव्या गाण्यांची रेलचेल हे सर्व आकर्षित करणारे आहेत. नगर जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक परिवार स्नेही मोठ्या संख्येने साईबनच्या हुरडा पार्टीसाठी येत आहेत. सुट्टीच्या दिवशी तर मोठी गर्दी असते, त्यासाठी आधी बुकिंगची सोय उपलब्ध आहे. हुरडा आणि जेवणासह वाजवी दराचे पॅकेज या ठिकाणी उपलब्ध आहे.
साईबन या ठिकाणी 2002 ची बॅच गेट टुगेदरसाठी इथं आलो होतो. आमचं गाव निमगाव गांगर्डा गाव आहे. विद्यार्थी आहोत आम्ही तिथले सर्वजण. बाहेर व्यवसायाच्या निमित्त पुणा, मुंबई, पनवेल, सुरत या ठिकाणी उद्योग व्यवसायासाठी असतात. परंतु आम्ही सर्वांनी मिळून गेट टुगेदर करण्याचं ठरवलं होतं आणि साईबन हा पॉईंट आमच्या मुलींनी म्हणजे विद्यार्थिनींनी निवडला आणि खरोखरच एक छान उपक्रम, एकदम चांगलं असं सुसज्ज नियोजन. आल्यानंतर गेटवरती पास वगैरे भेटणं, तुमची रायडिंग, पुन्हा पाण्यातील बोटिंग, जेवण, पुन्हा हुरडा पार्टी, खूप छान असा उपक्रम आहे. त्यामुळे मी निमगाव गांगर्डा 2002च्या बॅचच्या वतीने आपल्या साईबनचे जे मॅनेजमेंट यांना मी माझ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो सर्वांच्या वतीने.
नमस्कार सर, आज आपण साईबन गार्डन अहमदनगर या ठिकाणी आलोय. मुलं विद्यार्थी घेऊन सक्सेस इंटरनॅशनल स्कूल पिसादेवी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणून आलोय आम्ही. आणि या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे एन्जॉय केलेला आहे. रेन डान्स असेल, त्यानंतर बोटिंग आहे, त्यानंतर जेवणाची स्वाद पण चांगला होता, बैलगाडी आहे, हॉर्स रायडिंग आहे. ह्या प्रकारचे तुम्ही सगळ्या सोयी आम्हाला इथे दिल्या आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी आनंद घेतला आहे ना, सगळ्यांनी एन्जॉय केलंय चांगल्या प्रकारे. धन्यवाद.
हम लोग राजधानी उर्दू हाई स्कूल से हैं, औरंगाबाद से. आज लेट होने के बावजूद भी आज हमारे को साईबन गार्डन में बहुत अच्छा ट्रीट मिला. स्पेशली हमारे को लेट होने के बावजूद भी उन्होंने एक्स्ट्रा टाइम दे के पूरे स्टाफ ने और पूरा जो है तो कॉपरेट KIA. So we are very much satisfied. Even we are very thankful to the Saiban Garden and इंशाल्लाह will visit again. Thank you. Thank you.